बॉलिवूडमध्ये एक म्हण प्रसिद्ध आहे की यहाँ हमेशा चढते सूरज को सलाम किया जाता है, ढलते सूरज को नहीं. ज्याचे तारे बुलंदीवर असतात त्याला भाव येतो, पण ही म्हण खोटी ठरताना दिसते ॲक्शन हिरो असलेल्या सनी देओलच्या बाबतीत. वीस वर्षात पंचवीस फ्लॉप सिनेमांचा रेकॉर्ड असलेल्या सनी देओलला दोन हजार सव्वीसमध्ये मात्र लॉटरी लागली आहे असंच म्हणावं लागेल, कारण सनी देओलचे यंदाच्या दोन हजार सव्वीसच्या वर्षात एकूण सहा सिनेमे रिलीज होणार आहेत. आत्ताच्या काळात Sunny Deol सुपरस्टार नक्कीच नाही आहे. मग प्रश्न येतो की कोणतंही स्टारडम नसतानाही सनी देओलला एवढे सिनेमे कसे मिळत आहेत? सगळं सांगतो, तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी संकल्प पाटील आणि तुम्ही बघताय लगावबत्ती. सुरुवातीला सनी देओलच्या कारकिर्दीबद्दल थोडक्यात सांगतो. नव्वदच्या दशकात सनी देओलची क्रेज होती. त्याच काळात तो थोडाफार हिट झाला. भरभरून ॲक्शन असलं तरी सुमार डान्समुळे तो ट्रोल व्हायचा, पण त्या निगेटिव्हनेसमुळे सुद्धा प्रसिद्धी मिळालीच आणि त्या काळात त्याने खरी उंची गाठली. दामिनी, घायल, घातक अशा सुपरहिट सिनेमांनी सनीला खरा ॲक्शन स्टार बनवलं होतं. सनीने ॲक्शन आणि ड्रामा सिनेमात त्याची एक वेगळी ओळख निर्माण केली होती. त्याचे डायलॉग सर्वात जास्त फेमस व्हायचे. पण हे सगळं चाललं नव्वदच्या दशकाच्या शेवटापर्यंत. दोन हजारचा जमाना आला आणि सनीची हवा कमी होत गेली. गदर आणि इंडियनसारखा एखाद दुसरा सिनेमा सोडला तर सनी सतत फ्लॉप देत होता. तो बँकेबल स्टार राहिला नव्हता. बँकेबल स्टार म्हणजे ज्या स्टारच्या सिनेमात पैसे लावल्यानंतर हाय रिटर्न्स मिळण्याची हमी असते तो बँकेबल स्टार. Sunny Deol बऱ्याचदा मल्टीस्टारर सिनेमात दिसायचा, बऱ्याचदा तो त्याला न जमणाऱ्या भूमिका करायचा. मुळात खरा गेम इथेच होता की सनीकडे ॲक्टिंग रेंज लिमिटेड असल्यामुळे तो ॲक्शन हेवी सिनेमे सोडता इतर सिनेमात फारसा चांगला दिसत नाही. कॉमेडी किंवा खूप इमोशनल भूमिका सनीला प्रेक्षकांनी कधीच फारशी पसंती दिली नाहीच. या गोष्टीचा परिणाम असा झाला की दोन हजारच्या दशकात सनीचा डाऊनफॉल आला आणि सिनेमे सतत फ्लॉप होऊ लागले. दोन हजार दहा नंतर तर हा प्रकार अजूनच वाढला आणि सनी सिनेमेच कमी करू लागला. जे करत होता ते बऱ्याचदा एकतर मल्टीस्टारर असायचे किंवा बी ग्रेड लो बजेट तरी असायचे. दोन हजार एकच्या इंडियन आणि गदर या दोन सिनेमानंतर सनीचा पुढचा हिट सिनेमा आला दोन हजार तेवीस साली. म्हणजे बावीस वर्ष सनीने एकतीस सिनेमे केले पण एकही हिट डिलिव्हर केला नाही. फार तर ॲव्हरेजचा टॅग त्याच्या काही मोजक्या सिनेमांनी घेतला. म्हणजे स्टार म्हणून सनी कधीच संपला होता. इमेजमुळे त्याला सिनेमे मिळायचे पण ते त्याच्या इमेजला खरं तर सूट व्हायचे नाही. मग आता तुम्ही म्हणाल की एवढं सगळं होतं तर सनीला आज इतके सिनेमे कसे काय मिळत आहेत? तर याचं उत्तर आहे गदर टू. दोन हजार तेवीसला रिलीज झालेला गदर टू हा सिनेमा. सनीची पॉप्युलॅरिटी बॉक्स ऑफिसवर उरलेली नसली तरी ती टेलिव्हिजनमुळे जिवंत होती. म्हणूनच दिग्दर्शक अनिल शर्मा यांनी गदर टू बनवण्याचा निर्णय घेतला. गदरच्या पुण्याईमुळे लोक गदर टू साठी उत्सुक होतेच. लोकांच्या गदरच्या आठवणी जिवंत होत्या, म्हणून गदर टू साठी बॉक्स ऑफिसवर झुंडी उठल्या. लोकांनी सिनेमाला भरभरून प्रेम दिलं, इतकं की सिनेमाने पाचशे कोटींचा बिझनेस केला आणि गदर टू सुपरहिट झाला, ब्लॉकबस्टर झाला. गदर टू हिट झाल्यावर सनीला पुन्हा भाव येणं साहजिकच होतं, पण ही एकमेव गोष्ट नाही आहे ज्यामुळे तो आज एवढे सिनेमे करतोय. त्याहून जास्त एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नॉस्टॅल्जिया फॅक्टर.
Gadar two hit झाला कारण लोकांच्या गदरच्या आठवणी जिवंत होत्या. टेलिव्हिजनमुळे नंतरच्या पिढीलाही गदर हा सिनेमा आवडला आणि म्हणूनच जी मजा पहिला भाग बघताना आली होती तीच मजा दुसरा भाग बघताना सुद्धा येईल या भावनेने आणि जुन्या आठवणींनी लोक गदर टू बघायला गेले. प्रेक्षकांना तीच मजा पुन्हा मिळाली आणि म्हणूनच गदर टू यशस्वी झाला. आता हाच फॅक्टर निर्मात्यांनी लक्षात ठेवला आणि सनीला पुढचे सिनेमे ऑफर होऊ लागले. आता सिक्वेल विथ सनी असं समीकरण असल्यासारखं निर्मात्यांनी मान्य केलेलं दिसतंय बहुतेक. म्हणूनच आगामी बॉर्डर टू साठी सुद्धा सनीला संधी मिळाली आहे. बॉर्डर सिनेमाने लोकांच्या मनावर छाप सोडलेली आहे आणि म्हणूनच बॉर्डर टू सिनेमामध्ये तसंच काहीसं बघायला मिळेल या भावनेने लोक तो सिनेमा बघायला जातीलच हा विश्वास निर्मात्यांना वाटत असावा. दुसरी गोष्ट म्हणजे ॲक्शन अवतारातला सनी आजही पसंत केला जातोय हे निर्मात्यांना कळलंय. नुकताच आलेला जाट हा सिनेमा त्याचं एक उदाहरण. त्यामुळे अनेक निर्माते गदर टू सारखं यश एक्सपेक्ट करून सनीच्या सिनेमावर पैसे लावतायत. या वर्षात Sunny Deol एकूण सहा सिनेमात आपल्याला दिसणार आहे. ते कोणते ते बघा. बॉर्डर टू, गबरू, सूर्य, बाप, रामायण आणि Lahore nineteen forty seven. यातही Border two, Lahore nineteen forty seven, Gabru आणि बाप हे ॲक्शन सिनेमे आहेत, तर सूर्य हा एक रिमेक आहे. रामायणात सनी हनुमानाच्या भूमिकेत आहे. पडद्यामागच्या गोष्टी काही असल्या तरी एक नक्की आहे की अडुसष्टव्या वर्षीसुद्धा Sunny Deol अत्यंत मेहनतीने काम करतोय. प्रेक्षकांना आपल्याकडून काय हवंय काय नको याची काळजी घेतोय. यश आणि अपयश येत जात राहतात, शेवटपर्यंत जनता लक्षात ठेवते ते कलाकाराला. तुम्ही सनी देओलच्या कोणत्या अपकमिंग फिल्मसाठी उत्सुक आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.